नमस्कार, माझे नाव सविता मोरे. मी BMM 2026 Seattle कन्व्हेन्शनची को-कन्व्हेनर आहे. पुढच्या वर्षी ऑगस्ट 6, 7, 8, 9, 2026ला सियाटलमध्ये कन्व्हेन्शन होणार आहे. तुम्हाला सगळ्यांना सस्नेह आमंत्रण. नक्की या, आपण नक्की भेटूया पुढच्या वर्षी. BMM इनिशिएटिव्हजमध्ये शाळा, युवा, उत्तरंग, CME यांच्यामध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल आणि बी कनेक्टसुद्धा, त्याच्यामध्ये परफॉर्म करायचं आहे किंवा तुम्हाला गाणं म्हणायचं आहे, डान्स बसवायचा आहे किंवा नाटक बसवायचं आहे किंवा तुम्हाला स्पीकर म्हणून यायचं आहे, तर मला जरूर कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही आमच्या वेबसाईटवर जाऊ शकता. वेबसाईटवरती RFP भरून पाठवा आम्हाला. तुम्ही नक्की या, नक्की भेटूया पुढच्या वर्षी. धन्यवाद.
नमस्कार, मी सुभग ओक. आपल्याला माहितीच असेल की 2026 मधलं BMM Maharashtra मंडळाचं अधिवेशन हे सियाटलमध्ये भरणार आहे आणि त्याच अधिवेशनाचं मी आपल्या सर्वांना आग्रहाचं आमंत्रण करायला आज हा व्हिडिओ केलेला आहे. तेव्हा नक्की यायचं आहे. हे अधिवेशन पुढच्या वर्षी म्हणजेच 2026मध्ये ऑगस्ट 6 ते ऑगस्ट 9 या तारखांमध्ये सियाटल कन्व्हेन्शन सेंटरमध्ये भरणार आहे. अधिवेशनात दिमाखदार उद्घाटन समारंभ, प्रमुख पाहुणे आणि प्रमुख वक्ते यांचं भाषण, नेत्रदीपक सांगता समारंभ आणि त्याचबरोबर 40हून अधिक कार्यक्रमांचा समावेश असणार आहे, ज्यामध्ये मनोरंजन, प्रबोधन, संस्कार मार्गदर्शन, व्यवसाय आणि तंत्रज्ञान, नाटक, संगीत आणि इतर कला प्रदर्शनांचं भरघोस समावेश आणि प्राधान्य असणार आहे. हे कार्यक्रम निवडताना स्थानिक प्रथम मग इतर असं धोरण आहे. म्हणजेच नॉर्थ अमेरिकेचे कार्यक्रम आधी, नॉर्थ अमेरिकेच्या कलावंतांना अगोदर संधी. तेव्हा भरपूर कार्यक्रम, भरपूर प्रेक्षक आणि भरपूर उत्साह आणि ऊर्जा आम्हाला हवी आहे. चला तर मग, माणसाचा हात धरू माणसाच्या हाती, रेनियरच्या नभी भिडे, म्हणजे आमच्या माउंट रेनियरच्या नभी भिडे सह्याद्रीची माती, भविष्याच्या भरारीत परंपरांच्या पाऊलखुणा, अमृतातही जिंकी पैजा, ऐसा मराठी बाणा.
वंदन करुनी श्री गणपती, सज्ज जाहलो सेवापुरती, हे संमेलन सर्वांसाठी, पाचू क्षेत्रे म्हणजेच सियाटलला समुद्रकाठी. खुल्या दिलानं उन्हात नाती, एकमुखानं मंजुळ गाती, आपली माणसं आपली माती, जपूया संस्कृती विणूया नाती. आणि हेच आमचं ब्रीदवाक्य आहे, जपूया संस्कृती विणूया नाती. तेव्हा कृपया सगळ्यांनी यायचं, नक्की यायचं, आम्ही वाट बघतोय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण करतो, नक्की या सियाटलला 2026मध्ये बृहन महाराष्ट्र मंडळाच्या अधिवेशनासाठी. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी अश्विनी क्षीरसागर, सियाटल महाराष्ट्र मंडळाची 2024ची अध्यक्ष आणि यावर्षी BMM 2026च्या कमिटीमध्ये मी एक प्रमुख सदस्य आहे. मध्ये होणाऱ्या 2026च्या स्नेहसंमेलनासाठी मी तुम्हाला सस्नेह आमंत्रण देत आहे. आमचं कन्व्हेन्शनचं काम अतिशय जोमाने सुरू आहे. कन्व्हेन्शनची सर्व माहिती आपल्याला www.bmmseattle2026.org या संकेतस्थळावर मिळेल. स्मरणिकेसाठी कथा स्पर्धा, संगीतप्रेमींसाठी स्वरमंच ही गाण्यांची स्पर्धा आणि एकांकिका स्पर्धा अशा काही स्पर्धांची घोषणा झालेली आहे. ती माहितीसुद्धा आपल्याला तिथे मिळेल. कतिपय कलाकारांकडून कन्व्हेन्शनमध्ये सादर होणाऱ्या कार्यक्रमांचे प्रस्तावही आम्ही स्वीकारत आहोत. भारतातून येणाऱ्या कार्यक्रमांचे प्रस्ताव स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे गणेश चतुर्थी म्हणजेच 6 सप्टेंबर 2025 आणि उत्तर अमेरिकेतील कार्यक्रमांसाठी अंतिम तारीख आहे दिवाळी पाडवा म्हणजेच 22 ऑक्टोबर 2025. या स्नेहसंमेलनासाठी तुमची उपस्थिती आवश्यक आहे. तुम्ही सर्वांनी नक्की या आणि आमचा आनंद द्विगुणित करा. जपूया संस्कृती, विणूया नाती. धन्यवाद.
नमस्कार, मी शिल्पा कर्वे करते. संमेलनाची जोरदार तयारी आता सुरू झाली आहे आणि फंडरेझिंगचे तितकेच महत्त्वाचे कामही आता वेग घेत आहे. BMM 2026ची माहिती आणि रजिस्ट्रेशन करता माहिती आमच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, bmmseattle2026.org. तेव्हा नक्की या, आवर्जून या, आम्ही तुमची वाट बघत आहोत.
आता जी नावं घेतली.